नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. सेट भेटच्या निमित्ताने आज आपण आलो आहोत Dholkichya Talawar या मालिकेच्या सेटवर आणि त्याच सेटवरचा एक किसन कन्हैया बोलण्यापेक्षा जेवढ्या पण कंटेस्टंट फिमेल आहेत त्यांना तोडीस तोड देणारा एक मेल कंटेस्टंट शुभम माझ्यासोबत. शुभम, कसा आहेस?
मी मजेत आहे.
शुभम, नागपूर, विदर्भ, बीड, डायरेक्ट आता मुंबई, कसा आहे प्रवास, काय सांगशील?
बापरे,
<laughs>
खरं तर बीडचाच जन्म आहे माझा आणि काय कारणास्तव आम्ही नागपूरला शिफ्ट झालो आणि तिथे सुरुवात झाली खरं तर लावणीची. परिस्थितीला सामोरं जावं म्हणून ह्या क्षेत्राचा चयन मी केला आणि यातच करता करता लावणीसाठी एवढं प्रेम निर्माण झाला माझ्या मनात की मग वाटलं की चला शुभम, आता लावणीसाठीच काहीतरी करूया आणि हळूहळू हळूहळू इथपर्यंत मी आलो, तर खूप भारी वाटते मला.
अगदीच अगदीच. शुभम, मला तुला हा प्रश्न विचारायला नक्कीच आवडेल की या मालिकेमध्ये, ह्या कथाबाई या कार्यक्रमामध्ये तीन जज आहेत, त्यामधला एक आशिष सर, लावणी किंग म्हणून ज्यांना आपण सगळेच ओळखतो, तो व्यक्ती तुझ्यासाठी इन्स्पिरेशन किंवा तो व्यक्ती तुझ्यासाठी मोटिवेशन म्हणून कसं बघतोस त्या व्यक्तीकडे?
मी खूप लहान होतो त्यावेळेस आशिष दाला मी टीव्हीवर बघितलं आणि मी तेव्हा लावणी करायचो, सुरुवात झालेली माझी त्यावेळेस, पण ना कुठेतरी लोकांच्या कमेंट्स किंवा जे दृष्टिकोन होता त्यांच्याकडे बघून मला असं वाटायचं की आपण नाही केलं पाहिजे.
बरोबर.
पण ना तेव्हा मी त्याला टीव्हीवर बघितलं आणि म्हणलं हा आशिष आहे, आशिष म्हणजे आता तर आमच्यासाठी तो आशिष दादा आहे, पण असं डोक्यात आलं की आशिष हे मुलगा आहे, तो लावणी करतोय आणि मी मुलगा आहे, तर आशिष करू शकतो तर शुभम का नाही करू शकत.
हा. हो. बरोबर. बरोबर, अगदीच.
म्हणून तिथून मला खूप प्रेरणा मिळाली त्याच्याकडून की मुलगाही लावणी करू शकतो, जेवढ्या जेवढ्या सुंदरतेने मुली करतात तेवढ्याही सुंदरतेने मुलगाही लावणी करू शकतो. तो सो माझ्यासाठी तो खूप मोठी इन्स्पिरेशन आहे की तो लावणी कलाकार आहे. मी आज त्या जागेवर आहे की मी पण एक लावणी कलाकार म्हणून मला ओळखतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. जसं तू बोललास आता की तुला लहानपणापासूनच लावणी जशी तू सुरुवात केलीस तर लहानपणापासूनच तू लावणीची सुरुवात केलेली आहेस. शुभम, मला ह्या प्रश्नाचं उत्तर दे की जेव्हा तू तो लावणीचा साज पूर्ण परिधान करतोस, भले ती लावणीची नथ असू दे, हातातला चुडा असू दे, तर लावणीची पूर्ण नऊवारी असू दे, काय असते फिलिंग तेव्हाची?
शृंगार करताना तर मी मुलगाच असतो, पूर्ण शृंगार झाल्यावर मी मुलगी बनतो.
काय
आणि फिलिंग म्हणजे सांगायला गेलं तर असं असतं की माझ्या डोक्यात दुसरं काही नसतं की आज शुभमला सुंदर दिसायचंय आणि शुभम सुंदर दिसला तर त्याची लावणी तर चांगली होणार आहे.
हा, क्या बात आहे. नक्कीच. शुभम, जसं तू बोललास की जेव्हा मी आशिष दादाला बघितलं तेव्हा मला हा मनामध्ये विचार आलेला की जर आशिष दादा करू शकतो लावणी तर मी का करू शकत नाही. जेव्हा तू लावणीचा प्रवास सुरू केलास तेव्हा तुझ्या वाटेला सुद्धा खूप सारे असे व्यक्ती आले असतील ज्यांनी तुला हिनवलं सुद्धा असेल. त्या सगळ्या स्ट्रगलला किंवा त्या सगळ्या गोष्टीकडे तू कसा बघतोस आणि जर अजून सुद्धा मुलं या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात त्यांच्यासाठी तू काय संदेश देशील?
मी एवढेच सांगेल की बरेचशी मुलं आहेत जे लावणी करतात, मी एकटाच नाहीये, बरेचसे मुलं आहेत. तर त्यांना मी हेच सांगेन की खूप मुलं असा सुद्धा विचार करतात की आपल्याकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघत नाहीत लोक किंवा आपल्याला ती इज्जत मिळत नाही किंवा तो मान मिळत नाही. असं काही नाहीये. तुम्ही स्वतःला थोडा वेळ द्या, स्वतःला घडवा, मेहनत करत राहा.
बरोबर. बरोबर.
कधी ना कधी लोक तुमच्यातलं टॅलेंट ओळखतील आणि तुम्ही पण कधी ना कधी चमकाल.
हो. क्या बात है, क्या बात है. शुभम, थोडा ट्रिकी प्रश्न विचारतो तुला की जेव्हा तू जसं बोललास की जेव्हा मी साज शृंगार करतो तेव्हा मी पूर्णपणे फक्त आणि फक्त शुभम कसा सुंदर दिसतो या गोष्टीकडे लक्ष देतो. जेव्हा तू या सगळ्या महिलांसोबत लावणी करतोस तेव्हा असं कधी अनकॉन्शियस होतं का, अरे यार एवढ्या सगळ्या सुंदर सुंदर मुली आहेत, मी तर आहेच आहे, पण यार कसं जमेल वगैरे असं कधी?
हा सगळ्याच भारी आहेत, तगड्या आहेत, भीती वाटतेच कारण त्या मुली आहेत खरं म्हणलं तर.
हा. हो.
आणि मुलींना मुलगा चॅलेंज करतो म्हणल्यानंतर मुलाला पण त्यांच्या तोडीस तोड वागावं लागणार.
अगदीच, अगदीच.
तर ते माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे की मुली नॅचरली त्या गोष्टी करून जातात आणि मला ते घडवावं लागतं.
हा.
सो असं होतं की शुभम तू चुकला नाही पाहिजेस <laughs> किंवा शुभम तुझ्याकडून काहीतरी चुकलं नाही पाहिजे.
म्हणजे आधीपासून थोडी मनामध्ये धाकधूक असते.
धाकधूक असतेच, कारण की कसं ना, मुलगी करता करताच खूप छान करून जाते, पण मला ते व्यवस्थित पद्धतीत रचून मांडावं लागतं.
हा. हो. बरोबर.
तर त्या गोष्टीची खूप भीती असते. सो आहे. <laughs>
आहे, म्हणजे सगळ्याच आहेत सपोर्टिव्ह असं मध्ये काहीच नाही. बरं, जेव्हा तू घरच्यांना सांगितलंस की बाबा मी फुल फ्लेज जर काय करायचा विचार चालू तर मी लावणीच करणार आहे, तर घरच्यांची कशी दृष्टिकोन होता किंवा त्यांचं कसं मत होतं तुझ्या या सगळ्या प्रोसेसकडे?
लावणी करणार हे ठरलेलं नव्हतं माझ्या आयुष्यात कधी. मी आणि माझी आई नागपूरला राहिलो. माझी आई धुण्या भांड्याची कामं करायची, छोटे मोठे कामं करायची. तर आईला मदत व्हावी म्हणून मी पण खूप कामं केली.
बरोबर.
तर त्या कामांमध्ये त्या कामाचा पेमेंट म्हणा की पगार मला महिन्याचे 1000 रुपये मिळायचे समजा. तर त्याच्यातून नव्हतं होत पॉसिबल सगळं काय करणं. तर घराजवळ कॉम्पिटिशन होतं, त्या कॉम्पिटिशनमध्ये मी लावणी सादर केली, मला बक्षीसही मिळालं आणि ते बक्षीस 1000 रुपयाचं होतं. सो माझ्या डोक्यात असं आलं की आपण महिनाभर काम केलं आणि आपल्याला 1000 रुपये मिळाले, पण आज फक्त 5 मिनिटाची लावणी केली आणि तुला 1000 रुपये मिळाले, तर काय इझी आहे तुझ्यासाठी?
हो. हा, हा.
तर मी म्हटलं डान्स किंवा लावणी. मी लावणी करून मला मिळालं ना, तर मी त्या गोष्टीमुळे मी लावणीकडे वळालो आणि वळालो, मुरलो आणि सजलो.
बरोबर. हा. क्या बात है, क्या बात है. म्हणजे असंच बोलायला योग्य असेल की शुभमनी मागे वळून बघितलंच नाही, पहिलं बक्षीस आलं, ते 1000 रुपये अजूनपर्यंत ठेवले जपून की बुवा तेव्हा त्याचा वापर झालाय?
वापर झालाय, कारण की परिस्थिती अशी होती की जपून ठेवणं एवढं नव्हतंच आमच्यापाशी की ते पैसे जपून ठेवावे.
हो.
गरजा खूप होत्या. नागपूर सारखी सिटी म्हटलं तर महागाई आहे जिकडे तिकडे, तर त्या गोष्टीची जपून ठेवता नाही आले. जर मी कुठेतरी स्टेबल असतो, ते जर मला मिळाले असते कोणाकडून, तर मी ते नक्कीच जपून ठेवले असते.
बरं शुभम, जेव्हा मी तुझं Instagram page बघितलं, तिकडे श्रीदेवी's फॅन असं तू मेन्शन केलंयस. आता जर श्रीदेवी हयातीमध्ये असतं तर तू खरंच त्यांना भेटलाच असतास. पण आता या सगळ्या जेव्हा इंडस्ट्रीमध्ये तू फिरतोस, या इंडस्ट्रीसाठी तू नृत्य वगैरे करतो, सादर करतोस, अशी कोणती फॅन मुवमेंट आहे का तुझ्यासोबत की अरे नाही यार, या व्यक्तीला भेटायचं आणि ती व्यक्ती तुला भेटते, आपल्याला भेटते आणि आपलं कौतुक करते, असं झालंय का कधी?
खरं तर श्रीदेवीचा फॅन मी आहे, बट लावणी क्षेत्रामध्ये मी मधु कांबीकरांचा खूप मोठा फॅन आहे.
क्या बात है.
मधु कांबीकरांनाच बघून किंवा जुन्या ज्या अभिनेत्री आहेत त्यांना बघून मी प्रेरित झालोय की मी कशी लावणी प्रेझेंट करावी.
बरोबर.
लावणी काय आहे मुळात ना, ह्या अभिनेत्रींकडून शिकण्यासारखं आहे. आजकाल जे लोक समजा लावणी करतात, मी त्यांच्यापेक्षा जास्त ह्या जुन्या अभिनेत्रींना गुरु मानेन त्या बाबतीत की लावणी काय आहे, त्यांची अदाकारी कशी असते.
हो.
तर त्यात मी मधु कांबीकरांना खूप टॉप लेवलला मानतो. तर त्यांचं जर कधी दर्शन झालं तर ते माझ्यासाठी देव भेटल्यासारखंच आहे.
क्या बात है, क्या बात है.
बस.
नाही, नक्कीच या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने का होईना मधु खांबेकर पर्यंत तुझी इच्छा जाईलच आणि त्यांना सुद्धा कळेल. तत्पूर्वी खरंच खूप भारी वाटत त्यासोबत गप्पा मारून. पुढे सुद्धा आपण असंच भेटत राहू आणि ऑल the very best तुझ्या सगळ्या प्रवासासाठी.
Thank you so much. मला खूप छान वाटतंय. <laughs> मला बोलूनही खूप छान वाटलं, कारण की सगळा नवीन नवीन अनुभव आहे माझ्यासाठी, भारी वाटतंय.
हो हो, क्या बात है. धन्यवाद पुन्हा एकदा आणि all the very best.
Thank you so much.